भगवान बुद्धांचे शिष्य रात्रीच्या विश्रांतीसाठी एका निर्जन ठिकाणी तळ ठोकून होते. चंद्रप्रकाशात सर्व काही स्पष्ट दिसत होते. मग एका शिष्याने भगवान बुद्धांना एक गोष्ट सांगण्याची विनंती केली. बुद्ध त्यांच्या आवडत्या शिष्याला नकार देऊ शकले नाहीत. त्यांनी सर्वांना बसण्याचा इशारा केला आणि कथा सांगताना म्हणाले, एका गावात एक जत्रा भरली होती. तिथे एक छोटी विहीर होती, ज्यात एक माणूस चुकून पडला. तो मला वाचवा असे ओरडू लागला, पण जत्रेत खूप आवाज असल्याने त्याचा आवाज कुणी ऐकला नाही. लोक आपापल्या कामात व्यस्त होते. सामाजिक कार्यकर्त्याचा दृष्टिकोन. संध्याकाळ झाली होती आणि लोक घाईत होते. इतक्यात एक सामाजिक कार्यकर्ता विहिरीजवळ बसला. त्याला आतून एका माणसाचा आवाज ऐकू आला. तो म्हणाला, शांत रहा. भिंतीशिवाय ही विहीर कोणी बांधली? मी त्या निष्पक्ष अधिकाऱ्यावर कारवाई करेन. असे म्हणत तो पुढे निघून गेला. संन्याशाचा दृष्टिकोन. त्यानंतर एक संन्यासी तिथे येऊन बसला. विहिरीतील माणूस ओरडला, मला बाहेर काढा. साधू म्हणाला, भाऊ, तू मागच्या जन्मात काही पापे केली असतील, ज्याचे परिणाम तू आता भोगत आहेस. प्रत्येकाला त्यांच्या कर्मांचे परिणाम भोगावे लागतात, त्याबद्दल काहीही करता येत नाही. तो माणूस म्हणाला, तुम्ही हे मला नंतर समजावून सांगू शकता, आधी मला विहिरीतून बाहेर काढा. संन्यासी म्हणाला, पहा, मी माझे कर्तव्य सोडून दिले आहे. मी गावातील लोकांना तुमची मदत मागण्यास सांगतो. असे म्हणत तोही निघून गेला. शेतकऱ्याची खरी दया. इतक्यात एक थकलेला शेतकरी तिथे आला. त्याला वाटले की तो विहिरीतून पाणी काढून आपली तहान भागवेल. तेवढ्यात विहिरीतून आवाज आला, मला बाहेर काढा. शेतकऱ्याने आत पाहिले आणि त्याला एक माणूस पडलेला दिसला. शेतकरी म्हणाला, भाऊ, ही दोरी इथेच आहे, पण ती पातळ आहे, ती तुटेल बघ. मला काहीतरी करायला हवे होते. त्याने आपली धोतर उघडली आणि ती दोरीने बांधली. त्याच्या मदतीने तो माणूस बाहेर आला. त्या माणसाने शेतकऱ्याचे पाय धरले आणि म्हणाला, भाऊ, तू खरा धार्मिक माणूस आहेस, खरा समाज सुधारक आहेस. त्या लोकांनी माझे अजिबात ऐकले नाही. शेतकरी म्हणाला, भाऊ, मला सामाजिक सुधारणांबद्दल काहीही माहिती नाही, पण मला माहीत आहे की जो इतरांची काळजी घेऊ शकतो तो दयाळू असतो. भगवान प्रत्येकात राहतात. जो स्वतःची आणि आपल्या मुलांची काळजी घेतो, त्याच प्रकारे इतरांची काळजी घेऊ शकतो, तोच खरा दयाळू असतो.